मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशात 16 जानेवारीपासून प्रत्यक्ष कोविड लसीकरण सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल एका बैठकीत देशातली कोविड परिस्थिती आणि लसीकरणाच्या तयारीचा आढावा घेतला. या आढावा बैठकीतच 16 जानेवारीपासून लसीकरण सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. लसीकरणाच्या पहिल्या टप्प्यात पहिल्या फळीत आघाडीवर राहून काम करणाऱ्या कोविड योद्ध्यांचं प्राधान्यानं लसीकरण केलं जाईल. त्यानंतरच्या टप्प्यात 50 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना लस दिली जाणार आहे. इतर विकारांनी त्रस्त असलेल्या 50 वर्षांपेक्षा कमी वयाच्या नागरिकांनाही या टप्प्यात लस दिली जाईल. परवा शुक्रवारी देशभरात या लसीकरणाची घेतलेली रंगीत तालीम यशस्वी ठरल्यानंतर हा प्रत्यक्ष लसीकरणाचा निर्णय घेण्यात आला. राज्यात कोविड बळींची संख्या 50,000वर पोहोचली आहे. राज्यभरातल्या कोविड बाधितांची एकूण संख्या 19,65,556 झाली आहे. राज्यात काल 2,401 रुग्ण या संसर्गातून मुक्त झाले. कोविड मुक्त झालेल्या रुग्णांची संख्या 18,61,400 झाली असून राज्याचा कोविड मुक्तीचा दर 94.7% झाला आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आज भंडारा जिल्हा रुग्णालयाला भेट देणार असून घटनास्थळाचं निरीक्षण करणार आहेत. तसंच मरण पावलेल्या बालकांच्या पालकांनाही भेट देणार आहे. दरम्यान राज्यातल्या सर्व रुग्णालयांचं फायर सुरक्षा ऑडिट करण्याचे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल दिले आहे. भंडारा जिल्हा रुग्णालयात झालेल्या आग लागल्याने दुर्घटनेत 10 नवजात बालकांचा मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर ते मुंबईत बोलत होते. गुटखा विक्री हा अजामीनपात्र गुन्हा मानत या प्रकरणी 10 वर्ष शिक्षेच्या तरतुदीवर सर्वोच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं आहे. राज्य सरकारनं 2012 पासून राज्यात गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू, सुगंधित सुपारी तसंच इतर तत्सम पदार्थांचं उत्पादन, वाहतूक, साठा, वितरण आणि विक्रीवर बंदी घातली आहे. याबाबतच्या दंडात्मक तरतुदीला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात काही व्यापाऱ्यांनी आव्हान दिलं होतं. मात्र सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारच्या तरतुदी कायम ठेवल्या आहे. त्यामुळे यापुढे गुटखा विक्री प्रकरणी 10 वर्ष तुरुंगवासाची शिक्षा होणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया कसोटी क्रिकेट मालिकेत सिडनी इथं सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात आज चौथ्या दिवशी ऑस्ट्रेलियानं आपल्या दुसऱ्या डावात 6 बाद 312 धावा केल्या. भारतानं आतापर्यंत बिनबाद 29 धावा केल्या आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.